महायुती सरकारनं अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्याचा निर्णय घेतलाय. भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मात्र अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्यात आल्याचा शासन आदेश जारी झाला. गृहराज्यमंत्री pankaj bhoyar हे आता भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री असतील, तर संजय सावकारे हे एक प्रकारचं त्यांचं demotion करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे आता बुलढाणा जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या असून संजय सावकारे यांचं demotion का करण्यात आलं याची चर्चा रंगली आहे. दरम्यान भंडारा जिल्ह्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकरांची ताकद वाढू लागल्यानं संजय सावकारेंचं demotion करण्यात आल्याची माहिती एबीपी माझाच्या हाती आली आहे. आगामी नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं pankaj bhoyar यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान पालकमंत्रीपद सोडण्यासाठी मंत्री संजय सावकारेंवर दबाव होता असा गंभीर आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकरांनी केलाय. यावरती संजय सावकारेंनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
फडणवीस साहेबांनी सुद्धा आम्हाला सत्तर टक्के निधी देत होते आणि त्याच्यानंतर जेव्हा हे आले तर यांनी यांचे खूप सारे यांच्यावरती दबाव टाकण्यात आला, अडचण निर्माण करण्यात आला आणि त्याच्यामुळे ते आम्हाला निधी फार कमी द्यावं लागले. त्याच्यात तुम्ही बघा जनसुविधाचा निधी जो आम्हाला चाळीस टक्के मिळायचा, पस्तीस टक्के मिळायचा, तो वीस टक्केवर आला. तो असं त्यांच्यावरती प्रेशर होतं खूप सारं. आता कोण नेते होते का होते मी त्याच्यात खोलात जाणार नाही, तो शेवटी आरोप लावण्याचा विषय होईल, परंतु ते त्यांच्या मागे त्रास होता आणि म्हणून त्यांना ते मला वाटतं सोडावं लागलं.
शिवसेनेला काय माहिती माझ्यावर दबाव होता की नव्हता. हे मी जर मी स्वतः सांगतोय की मी दिल्या दिवसापासून आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगत होतो, त्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब होते त्यांना मी सांगत होतो की साहेब मला इथे जायला यायला जमणार नाही, त्या जिल्ह्याचा जर काही न्याय द्यायचा असेल, तिथे काही घटना घडल्या इमर्जन्सी तर जायला यायला जमत नाही, म्हणजे मी पोहोचू शकत नसेल तर मग तिथे थोडंसं लोकांना त्या गोष्टीचं वाईट वाटू शकतो. म्हणून मी म्हटलं की साहेब तिथे जर जवळच्या माणसाला दिलं तर पटकन त्याला जायला यायला किंवा तिथे डिसिजन घ्यायला बरं राहील, म्हणून तुम्ही जवळच्या माणसाला द्यावं तिथे.